गुन्हे दाखल झाले पाहिजे प्रणिती ताई म्हणले आता गेलो म्हणले भाजपची पीटी मी वंचित ताई तुझा भाऊ म्हणून मी सांगतो तुझा भाऊ म्हणून मी सांगतो कोणी निरोप देणार असं जाऊन द्या नाही तर फोन लावून द्या ताई मी भाऊ म्हणून सांगतोय तुमचे वडील कोर्टामध्ये पट्ट्यावाले होते फोन होते तू करम सम हजार असे तुझे वडील म्हणत होते ताई कोर्टासमोर तू कुठल्या कुळीतले आहे कुठल्या वंशातले आहे मी बोलणार नाही ता ताई कारण भारतीय संविधानात तुला अधिकार दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकर नावाचं जर वंश जन्माला तर ताई तर पाच वर्ष काताडे काढायची पाहिली जनवराला मिळाले जनवाराचे काढायची पाणी तुझी आली असते ताई फक्त बाबासाहेब आंबेडकरांची कृपा संविधानलेलं पट्ट्यावाला खासदार झाला राज्यपाल झालं आणि ताई तू आमदार पण झाले ग थोडी जाणीव ठेव कपड्या नसो ने घराचे लय उपकारायच लय आहेत